तुमच्या मनातील विचारांचा परिणाम तुमच्या शरीरावर, बुद्धीवर आणि तुमच्या जीवनावर शंभर टक्के होतो. तुमच्या प्रत्येक विचाराला तुमचं शरीर रिॲक्ट करतं, प्रतिक्रिया देतं. मनात जर नकारात्मक विचार असतील, रोगांबद्दल विचार असतील, माझं वाईटच होणार आहे असे नकारात्मक विचारच तुम्ही नेहमी नेहमी करत असाल तर शरीरावर त्याचा निगेटिव्ह परिणाम होतो, निगेटिव्ह हार्मोन्स तयार होतात आणि तुम्ही आजारी पडता. तुमची अंडरस्टँडिंग, तुमची समज, तुमची बिलीफ सिस्टीम, तुम्ही स्वतःच्या जीवनाला कोणत्या दृष्टिकोनाने पाहता हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या जगातला कोणताही रोग, या जगातला कोणताही प्रॉब्लेम, या जगातील कितीही मोठी अडचण तुम्ही सोडवू शकता. या आत्मविश्वासाने जर तुम्ही सामोरं गेलात तर शरीरात एक वेगळंच चैतन्य येतं, ऊर्जा येते आणि तुमचं शरीरच फायटर बनतं, लढायला तयार असतं. मनात आपोआपच पॉझिटिव्ह विचार येतात, कारण हे विश्व तुमच्या प्रत्येक विचारांना बळकटी देण्यासाठीचे कंपन, तुमच्या प्रत्येक विचारांना पूर्ण करण्यासाठीचं वातावरण तुम्हाला देत असतं. तुमच्या मनात जर नकारात्मक विचार असतील तर शंभर मार्ग हे विश्व तुम्हाला देईल की कसं तुमचं वाईट होणार आहे. तुमच्या चेहऱ्यावर हास्य असेल, हे ऐकताना सुद्धा तुमच्या मनामध्ये यस मी करू शकतो असा भाव असेल आणि माझं चांगलंच होणार आहे असा विचार जर असेल तर हे विश्व शंभर तुम्हाला असे मार्ग देईल की ज्यातून तुमचं चांगलं होणार आहे. अशाने कधी काही होतं का? ज्याचं जळतं त्याला कळतं, ज्याच्यावर बीतते त्याला समजतं, आणि बोला बोलणाऱ्याला काय लागतं, आम्ही कोणत्या परिस्थितीत आहोत तुम्हाला काय माहिती. असे निगेटिव्ह विचार करणाऱ्याचं आयुष्य कधीच बदलत नाही. मुळात त्यांना हे कळत नाही की अरे हा व्हिडिओसुद्धा या विश्वाने तुझ्यापर्यंत पोहोचवला, तुला बदलण्यासाठी, तुला सकारात्मक करण्यासाठी. तू हो पासून सुरुवात कर, तू यस पासून सुरुवात कर, तुझं चांगलं होणार आहे. कितीही वाईट काळ असू द्या, कितीही कठीण परिस्थितीतून तुम्ही जाणार किंवा जात असू द्या, मनात विश्वास ठेवा. वेळ कधीच कायम तशीच राहत नाही. तुम्ही बदलले की वेळ बदलते. मनाची परिस्थिती, मनस्थिती बदलली की आजूबाजूची परिस्थिती बदलते. बस चेहऱ्यावर स्माईल ठेवा, विश्वासाने जगा. ज्यावेळेस तुम्ही सकारात्मक विचार करता, शरीरामध्ये सकारात्मक कंपने निर्माण होतात, सकारात्मक हार्मोन्स निर्माण होतात आणि मेंदू बरोबर काम करायला लागतो. मंडळी, कितीही वाईट प्रसंग तुमच्या आयुष्यात सध्याला चालू असेल तरीसुद्धा चेहऱ्यावरचं हास्य कमी होऊ देऊ नका, मनातला आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका. तुमच्या जीवनामध्ये हे असंच होणार आहे असं पकडून ठेवू नका. यस, मी माझं जीवन बदलणार आहे, माझा चांगला काळ येणार आहे, आत्ता माझ्याकडनं जेवढं काही शक्य आहे तेवढे प्रयत्न मी करेल, बस परमेश्वर माझ्यासोबत आहे आणि या जगात एक जरी व्यक्ती अशी असेल की अशा परिस्थितीतून जर ती व्यक्ती बाहेर आली असेल तर मी सुद्धा नक्कीच येऊ शकतो असा भाव ठेवा. आणि अशा परिस्थितीत मी सापडलोय की ज्याच्यातून आजपर्यंत कोणी बाहेर आलं नाही, तर यस, मी बाहेर येणार आहे आणि लोकांना प्रेरणा देणार आहे, स्वतःला प्रूव्ह करून दाखवणार आहे, असा विचार करा. कधीच कधीच हताश होऊ नका, निराश होऊ नका, टेन्शन घेऊ नका. टेन्शन घेऊन फक्त डोकं खराब होतं. असू द्या काहीही तुमच्या आयुष्यात नकारात्मक, टेन्शन न घेता आत्ता तुम्ही काय करू शकता बस तेवढा विचार करा. अहो, हजार किलोमीटरचा प्रवाससुद्धा एका पावलानीच पुढं सुरुवात करावी लागते, बरोबर आहे? आणि एवढा मोठा डोंगर जर चढायचा असेल तरी सुद्धा एक एक पाऊल टाकूनच तुम्ही चढवू शकता. त्याच्यामुळे प्रॉब्लेमचा विचार आत्ता पूर्ण मोठ्या प्रॉब्लेमचा विचार न करता आत्ता या क्षणात तुम्ही काय सकारात्मक पाऊल उचलू शकता तेवढं बघा. विश्वास ठेवा, हसत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा. तुम्ही यस म्हणा, हा संपूर्ण निसर्ग तुमच्यासोबत आहे आणि माझा शब्द आहे, तुमचं चांगलंच होणार आहे. बस नाराज न राहता आजपासून पुन्हा सुरुवात करा. तुमच्या हातातलं काम शंभर टक्के द्या, पूर्ण करा. तुम्ही तुमच्या कामात शंभर टक्के द्या. नुसत्या गप्पा मारून काही होत नाही. जीवनाला बदलायचं असेल तर चांगल्या विचारांसोबत योग्य कृतीसुद्धा आवश्यक आहे, ती करायला लागा, तुमचं चांगलंच होणार आहे. यस, कॉमेंट करा, माझं चांगलं होणार आहे. कॉमेंट करा, सर्वांचं चांगलं होऊ दे. आणि तुम्ही निश्चय करून सुरुवात करा आत्तापासून काहीतरी काम करायला. जय गुरुदेव.